नमस्कार. <clears throat> मुख्यमंत्री यांनी नाना पाटेकरच्या एका मुलाखतीमध्ये कबूल केलं होतं की जे निवडून येतात त्यांना आम्ही तिकीट देतो. याचा संदर्भ घेऊन सैनिक समाज पार्टी पूर्ण सर्व पक्षांना आव्हान करते की जो निवडून येतो तो गुन्हेगार असला, गुंड असला, मवाली असला तरी निवडून येतो, एवढ्या सदराखाली तुम्ही त्याला या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये तिकीट देऊ नका. प्लीज प्लीज, आमची सैनिक समाज पार्टीची हंबल रिक्वेस्ट आहे, विनंती आहे. कारण त्याला तुम्ही तिकीट देता म्हणजे समाजाबरोबर तुम्ही विश्वासघात करता. कारण समाजाला सज्जन माणूस हवा आहे, समाजाला ते निवडून येतो म्हणून हवा नको आहे. कारण तो निवडून येतो ही क्रायटेरिया बरोबर नाही. तरी सैनिक समाज पार्टीने तुमच्या सर्व पक्षांना आव्हान केलं आहे की आता जशा स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका सुरू झाल्या आहेत, महानगरपालिकेच्या आहेत, नगर परिषदेच्या आहेत, जिल्हा परिषदेच्या आहेत, पंचायत समिती असेल, अशा निवडणुकामध्ये तुम्ही तुमच्या स्थानिक नेत्याला माहीत आहे की हा माणूस गुंडा आहे, हा माणूस दहशतवाला आहे, हा माणूस भूमाफिया आहे, हा माणूस वाळू माफिया आहे, हा माणूस दूध माफिया आहे, हा माणूस दारू माफिया आहे. या सर्व गोष्टी माहीत ज्ञात आहेत. काही तुम्ही निवडणूक आयोगाच्या नियमापर्यंत जाऊच नका. निवडणूक आयोगाचं जी नियमावली असते ती फक्त रेकॉर्डवर असते, परंतु प्रत्यक्ष जनतेला, समाजाला माहीत असणारी जी फॅक्ट्स आहे रिगार्डिंग that candidate, उमेदवार, that candidate हा समाजप्रिय असला पाहिजे तर तुम्ही तिकीट द्या. काही गरज नाही त्याला निवडून येतो म्हणून त्याला तिकीट द्यायचं. प्लीज हे समाज हितासाठी करू नका, जेणेकरून सैनिक समाज पार्टीने ही जी सज्जनाला निवडून आणण्याची मोहीम सुरू केली आहे ती तुम्हाला आव्हान करून केली आहे, तुम्हाला धरून केली आहे. तुमचा माणूस जर सज्जन असेल तर नक्की सैनिक समाज पार्टी त्याला सपोर्ट करणार आहे आणि तुमच्या निवडीला साथ देणार आहे. कारण सैनिक समाज पार्टी नवी पार्टी आहे, परंतु सत्याला धरून चालणारी पार्टी आहे. सैनिक समाज पार्टीमध्ये सुशिक्षित, इमानदार, देशभक्त नागरिक आहेत. तुम्हाला जर चांगला उमेदवार मिळत नसेल तर तुम्ही सैनिक समाज पार्टीच्या उमेदवाराला तुमचा उमेदवार समजायला पाहिजे, तर ज्या जनहित होईल, समाजहित होईल आणि लोकशाहीचा गळा दाबला जाणार नाही, गुंडगिरी होणार नाही आणि महाराष्ट्र हा बिहारच्या पुढे चालला ही स्लोगन लोकांना परत परत बोलायची गरज पडणार नाही. पण कृपया तुम्ही सैनिक समाज पार्टीच्या आयडिओलॉजीप्रमाणे उमेदवार दिला तर तुमच्या हातूनही पुण्य प्राप्त होईल, लोकशाहीचा स्तंभ चांगला राहील, सज्जन राहील, जेणेकरून चाललेली गुंडगिरी आणि राजकारणातल्या गुंडाच्या सपोर्टने चाललेला जो खेळ आहे, पोलिसांना प्रशासनाला हाताशी धरून वगैरे, हे संपूर्ण संपवलं जाऊ शकतं if you are giving support to Sainik Samaj Party. Sainik Samaj पार्टीची अपेक्षा आहे की तुम्ही सैनिक समाज पार्टीची विचारधारा थोडी ऐकून घ्या. फक्त काही निवडून आला म्हणजे तो स्वर्गात जागा मिळते असं नाही, त्याला मोक्ष मिळतो असं नाही. ही मानव जात आहे आणि का जे मिळतं ते सफिशियंट आहे असं समजून काही कोणाचे पार्टी फंड असेल, पैसे असतील, लोकांना वाटायसाठी पैसे असतील, लोकांना दारू मटण खाऊ घालण्यासाठी पैसे असतील, ह्या गोष्टीला तुम्ही वाव देऊ नका, महत्त्व देऊ नका. फक्त सज्जनतेला महत्त्व द्या. त्यामुळे दाब बटन, खा मटण आणि दाब बटन ही स्लोगन आहे, तिला तुम्ही सोडा. म्हणून मी सैनिक समाज पार्टीमार्फत तुम्हा सर्व पक्षांच्या नेत्यांना आव्हान केलेलं आहे, उमेदवाराला नव्हे. कारण तुम्हीच जर तिकीट नाही दिलं तर तो सज्जन होईल आणि या समाजामध्ये चाललेली धुडगूस कमी करता येईल, हळूहळू कमी करता येईल. त्यामुळे तिकीट देताना जो निवडून येतो त्याला आम्ही तिकीट देतो, हे मुख्यमंत्री महोदयांनी केलेलं विधान मागे घ्यावे आणि इथून पुढे कोणालाही निवडून येतो म्हणून तिकीट दिल्या जाईल अशी पुनरावृत्ती करू नका प्लीज. जनतेसाठी हे माझं आव्हान स्वीकारा, सैनिक समाज पार्टीचं आव्हान स्वीकारावे ही नम्र विनंती. भारत वर्ष की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय. सैनिक समाज पार्टीचा विजय असो.